मित्रांनो, आज सकाळी मी सांगलेवाडीतल्या दवाखान्याची परिस्थिती टाकली होती आणि आत्ता बघणार आहोत याच महानगरपालिकेच्या दवाखाना क्रमांक सातमधली. सो दवाखाना क्रमांक सातमध्ये ही मशीन गेली अडीच वर्ष झालं बंद आहे आणि या मशीनचे पार्ट रिपेरीच्या नावाखाली दोन वर्षापूर्वीच कोणीतरी घेऊन गेलेलं आहे. ते कुठे गेले, काय गेलं हे काही माहिती नाही. याची पण चौकशी व्हावी. या पण दवाखान्यात सांगितलं जातं की मशीन रिपेरी करावी म्हणून त्यांनी वारंवार पत्रव्यवहार केलेला आहे. तर मी वरिष्ठांना सांगतो, जर का या मशीन बंद ठेवून लाखो रुपये जनतेचे जर मातीत घालायचा प्लॅन होत असेल तर याला जनता कदापि माफ करणार नाही. याची नोंद घ्यावी. या मशीन चालू कराव्यात. या गोरगरीब जनतेसाठी या मशीन आणलेल्या आहेत, याची तुम्ही खबरदारी घ्यावी. मी विनंती करतोय की या मशीन लवकरात लवकर चालू करा आणि या मशीन बंद ठेवून जर भंगारात घालण्याचा प्लॅन असेल तर तो प्लॅन कदापि सक्सेस होऊ देणार नाही. ज्या मशीनचे पार्ट घेऊन गेलेले आहेत, हे पार्ट या ठिकाणी दिसत आहेत बघा. हे पार्ट मोठमोठे पार्ट इथनं घेऊन गेलेले आहेत. हे कुठं पार्ट घेऊन गेले, काय गेले, याची काय खातरजमा आहे, कुठं नोंद आहे, काय नोंद आहे, याची माहिती घेणं गरजेचं आहे. rojeknavinvishayकडं हा विषय आलेला आहे. तर आज मी एकाच दिवसात दोन दवाखान्याची परिस्थिती तुमच्यापुढं मांडलेली आहे. याची खबरदारी घ्या आणि दखल घ्या अशीच माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.